जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्राच्या माध्यमातून व संस्थापक शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या संकल्पनेतून कोकणातील शालेय विद्यार्थ्यांना पंचवीस लाख वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून याचा शुभारंभ आज सावंतवाडीतील जिल्हा परिषद शाळा क्रमांक चार येथे करण्यात आला. मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना या वह्यांचं वाटप करण्यात आलं. येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक चार येथे हा उपक्रम जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सावंतवाडी तालुक्यात पंचवीस हजार वह्यांचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात येणार आहे. त्याचा शुभारंभ गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून करण्यात आला. अटल प्रतिष्ठानचे संस्थापक ॲडव्होकेट नकुल पारसेकर व स्पर्धा परीक्षा विभाग प्रमुख वाल्मिक बिलसोरे यांच्या हस्ते मुलांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावरती केंद्रप्रमुख कमलाकर ठाकूर, मुख्याध्यापिका लक्ष्मी धारगळकर, शाळा समितीचे अध्यक्ष संतोष तळवणेकर, पत्रकार विनायक गावस, ज्योती राऊळ उपस्थित होते. या प्रसंगी या प्रसंगी ॲडव्होकेट नकुल पारसेकर म्हणाले, निलेश सांबरे यांचं सामाजिक कार्य फार मोठं आहे. रत्नागिरी येथे अत्याधुनिक असं रुग्णालय उभारत निशुल्क सेवा ते देत आहेत. विद्यार्थ्यांसाठी पंचवीस लाख मोफत वह्या वाटपाचं काम त्यांनी हाती घेतलं आहे. यातील पंचवीस हजार वह्यांचं वाटप सावंतवाडीत करण्यात येत आहे. भविष्यात संस्थेचं स्पर्धा परीक्षा केंद्र जिल्ह्यात सुरू करून अधिकारी निर्माण करण्यासाठी आपला प्रयत्न राहणार आहे, असं मत व्यक्त केलं आहे. तर संस्थेचे स्पर्धा परीक्षा विभाग प्रमुख बिलसोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी वह्या वाटप व करिअर मार्गदर्शन केलं जातं. आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, शेती या क्षेत्रात संस्थेचं कार्य आहे. आपण सर्वांनी स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणं आवश्यक आहे. यासाठी शालेय स्तरावरच्या स्पर्धा परीक्षात सहभाग घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेचे शिक्षक महेश पालव यांनी केलं आहे, तर आभार मुख्याध्यापिका लक्ष्मी धारगळकर यांनी मानले. या प्रसंगी शाळेच्या शिक्षिका पूजा शिंदे, अन्वी धोंड, अंजना घाडी, वर्षा नाईक, शिल्पा जाधव, प्रणिती सावंत, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.